प्रणिती शिंदे विश्वासघातकी, तुझ्या बापालाही, काँग्रेस ठाकरे गटात वाद पेटला. सोलापूरमध्ये काँग्रेसने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का देत अपक्ष उमेदवाराला साथ दिली. मतदानाच्या दिवशीच काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदेंनी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. शिंदेंच्या या बंडखोरीनंतर शिवसेना ठाकरे गटाने संताप व्यक्त करत सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे विरोधात जोडे मारो आंदोलन केले. यावेळी बोलताना शरद कोळी यांनी शिंदे पितापुत्रींवर सडकून टीका केली आहे. लोकसभेवेळी प्रणिती शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या सभेसाठी बूट चाटण्याचे काम केले. उद्धव साहेबांना विनंती, काँग्रेसवाल्यांना वेळीच ठेचून काढलं पाहिजे. प्रणिती शिंदे तुलाच काय, तुझ्या बापाला देखील आम्ही भीत नाही, आम्ही शिवसैनिक आहोत, असं ते म्हणाले. तसेच प्रणिती शिंदे यांनी मतदारसंघात फिरून दाखवावं, तिच्या गाड्या फोडल्याशिवाय राहणार नाही. प्रणिती शिंदे यांचं नाव घेण्याच्या लायकीची नाही, ती विश्वासघातकी आहे. गल्लीतल्या मंडळाचे अध्यक्ष होण्याची देखील योग्यता प्रणिती शिंदे यांची नव्हती, मात्र उद्धव ठाकरेंमुळे त्यांना ही संधी मिळाली, असे म्हणत शरद कोळी यांनी आपला संताप व्यक्त केला.
गद्दार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय. त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही, म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे, ताबडतोब ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. नुसती ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी नाही, तर ही जी काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब. अहो हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते. अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली. अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना ह्यांनी उद्धव साहेबाचं बूट पुसायचं काम केलं, बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी. आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील प्रणिती शिंदेसाठी सभा घेतली, तिला एवढी देखील जाण राहिली नाही. हिला अक्कलच नाही मुळात. ही बेअकली माणसं आहेत, ही गद्दार आहे ती. कारण या प्रणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे, भाजपची हात मिळवणी केलेली आहे, म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली, म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही, आमचा उमेदवार तर निवडून येणार, त्यात वादच नाही. मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे मागणं आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे, या काँग्रेसवाल्याला जवाय तवा ह्याला ठेचून काढलं पाहिजे. यांना आपण सहनशीलता घेतली, ह्यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय. ए तुम्हाला सांगतोय प्रणिती शिंदे, तुलाच काय तुझ्या बापाला देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही. आणि या प्रणिती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजूर खुपसलाय, हिला आता वेजा मुदलासाठी परतफेड करणार. आणि प्रणिती शिंदे जर दम आहे ना, इथनं पुढे हिच्या ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरूनच जावं. प्रणिती शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी अडवून तिची फोडतोड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही. या प्रणिती शिंदेचं करायचं काय?
या प्रणिती शिंदेचं करायचं काय? उद्धव साहेब अंगार है, साहेब अंगार है, प्रणिती शिंदे भंगार है, उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है. गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? या भाजपशी हात मिळवणी करणाऱ्या प्रणिती शिंदेचं करायचं काय? प्रणिती शिंदेचं करायचं काय? हकालपट्टी करा, हकालपट्टी करा.